लवकर लाईव्ह यायचं आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर स्क्रीनवरती डबल टॅप करायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या योगाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर सुरुवात आपण सूक्ष्म व्यायामापासून करणार आहोत. सूक्ष्म व्यायाम आपण करायचा आहे. सुरुवात करूया. प्रार्थना घेऊया त्याआधी. ओम योगेन चित्तस्य पदेन माचं मलं शरीरस्य च वेदकेनं योपाकरोतं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्राणतोस्मी. ओम शांती शांती शांती. हरि ओम. हाताने छान रब, हाताचा मधला पोर्शन डोळ्यांवरती, फेसला टॅप. सूक्ष्म व्यायाम करतोय आपण 1 ते 2 मिनिटाचा. स्टार्ट करूया. श्वास घेत मानवरती, श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4, 5. Left to right. 1, 2, श्वासाकडे लक्ष. 3, 4, 5. Neck rotation. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा रिव्हर्स. श्वासाकडे लक्ष. श्वास घेत मानवरती, श्वास सोडत 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. त्यानंतर शोल्डर रोटेशन करतोय आपण. श्वास घेत हातवरती, श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा रिव्हर्समध्ये. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. रिलॅक्स करायचं आहे. त्यानंतर एल्बो स्ट्रेचिंग करणार आहोत आपण. डावा हात पाठीमागे, उजव्या हाताने elbow stretching. 1, 2, 3, 4, 5. Right side. 1, 2, 3, 4, 5. Relax. Relax करतोय. हात open and close. 1, 2, 3, 4, 5. Rotation. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. Hand stretch. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5.
1 2 3 4 5. Relax relax करतोय. आता आपण सूर्यनमस्कार आणि चंद्रनमस्कार करणार आहोत. ज्यांनी live yoga session पाहिलेलं नाही आहे या आधीचा 1 तासाचा, तर त्यांच्यासाठी सूर्यनमस्कार आणि चंद्रनमस्कार आपण एक 10 ते 15 मिनिटात घेतोय. लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. जे एक तुम्ही चॅनलवरती नवीन असतील, स्क्रीनवरती डबल टॅप करायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या योगाची व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर सुरुवात करतोय आपण. आपल्याला उभं राहायचं आहे. सुरुवात करणार आहोत. सूर्यनमस्कार आपण घेणार आहोत. स्टार्ट करूया. 5 सूर्यनमस्कार आणि 5 चंद्रनमस्कार आपण घेणार आहोत. लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे आपल्याला. सुरुवात करूया आपण. सूर्यनमस्कार आणि चंद्रनमस्कार कशा पद्धतीने करायचे आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन आले असेल, स्क्रीनवरती डबल टॅप करायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सुरुवात करूया. मॅटच्या समोर उभं राहायचं आहे आपल्याला. त्यानंतर दोन्ही हात जॉईन, प्राणायामासन, सूर्यनमस्कार आधी सुरुवातीला पाहतो आपण 5 करणार आहोत. त्यानंतर आपण चंद्रनमस्कार करणार आहोत. एक 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे. प्लीज होल्ड करायचं आहे आपल्याला आणि आपल्याला शिकून घ्यायचं आहे सूर्यनमस्कार आणि चंद्रनमस्कार कशा पद्धतीने करायचा आहे. आणि ज्यांना एक गुडघेदुखीचा त्रास आहे तर त्यांनी कशा पद्धतीने करायचं आहे तेही मी सांगणार आहे. सुरुवात करूया आपण. प्राणायामासन, हस्त उठानासन, श्वास घेत हात वरती, त्यानंतर हस्तपदासन, श्वास सोडत कमरेतून खाली, त्यानंतर डावा पाय पाठीमागे, सूर्यदर्शन लेफ्ट लेग. आता ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी वरती ठेवू शकता, ज्यांना नाही आहे त्यांनी खाली ठेवून सुद्धा करू शकता या पद्धतीने. त्यानंतर श्वास होल्ड करत या पद्धतीने होल्ड करू शकता किंवा माउंटन पोजमध्ये पर्वतासन. त्यानंतर साष्टांगासन, गुडघे टेकवायचे आहे. त्यानंतर छाती, त्यानंतर भुजंगासन, पर्वतासन, राईट लेग सूर्यदर्शन, दोन्ही पाय या पद्धतीने वरती राहतील. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास नाही त्यांनी खाली टेकवून थोडंसं स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर हस्तपदासन, दोन्ही पाय जवळ, हस्त उठानासन, श्वास घेत हात वरती, हस्तपदासन. पुन्हा एकदा अजून 4 वेळा करायचं आहे. आता कंटिन्यू मी करते. 1 प्राणायामासन, 2 हस्त उठानासन, 3 हस्तपदासन, 4 लेफ्ट लेग सूर्यदर्शन, 5 पर्वतासन, 6 भुजंगासन, 7, सॉरी भुजंगासन, 8 पर्वतासन, 9 राईट लेग सूर्यदर्शन, 10 हस्तपदासन, 11 हस्त उठानासन, 12. रिलॅक्स. पुन्हा प्राणायामासन, हस्त उठानासन, हस्तपदासन, लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन, साष्टांगासन, भुजंगासन, पर्वतासन, राईट लेग सूर्यदर्शन, हस्तपदासन, हस्त उठानासन, प्राणायामासन. आणखीन दोन, त्यानंतर आपण चंद्रनमस्कार सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा प्राणायामासन, हस्त उठानासन, हस्तपदासन, लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन, साष्टांगासन, भुजंगासन, पर्वतासन, राईट लेग सूर्यदर्शन, हस्तपदासन, हस्त उठानासन, प्राणायामासन. लास्ट वन, प्राणायामासन, हस्त उठानासन, हस्तपदासन, लेफ्ट लेग सूर्यदर्शन, पर्वतासन, साष्टांगासन, भुजंगासन, पर्वतासन, राईट लेग सूर्यदर्शन, हस्तपदासन, हस्त उठानासन, प्राणायामासन. रिलॅक्स रिलॅक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सूर्यनमस्कार मारलेले आहेत. तर लवकर लवकर जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी स्क्रीनवरती डबल टॅप करायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता यात आपण चंद्रनमस्कार करणार आहोत. थोडं रिलॅक्स व्हायचं आहे. चंद्रनमस्कार आपण वळतोय. सुरुवात करतोय आपण मॅटच्या कोपऱ्याला डाव्या साईडला यायचं आहे किंवा उजव्या साईडला आपल्याला जसं जमेल त्या पद्धतीने आपल्याला यायचं आहे. यानंतर दोन्ही हात वरती, श्वास घेत लेफ्ट, त्यानंतर राईट, त्यानंतर समोर. आता यानंतर हात बाजूला घेत खाली वाकायचा आहे. त्यानंतर सेम आपल्याला आता या दिशेने पाय करायचा आहे डाव्या साईडला. त्यानंतर शीर्षांगुष्ठासन, अंजनी आसन. यानंतर समोर बघायचं आहे, हाताने दुसऱ्या साईडला यायचं आहे. अंजनी आसन, शीर्षांगुष्ठासन, हात खाली. यानंतर समोर 1 कंप्लीट, स्टार्ट 2, श्वास घेत हात वरती, लेफ्ट राईट, त्यानंतर उजवा पाय साईडला, दोन्ही पाय फोल्ड, यानंतर दोन्ही हात साईडला, होल्ड, शीर्षांगुष्ठासन, अंजनी आसन. त्यानंतर समोर सेम दुसऱ्या साईडला अंजनी आसन, शीर्षांगुष्ठासन. आपल्याला आता सेम या पद्धतीने वरती यायचं आहे अँड दोन्ही हात वरती, रिलॅक्स, लेफ्ट टू राईट. पुन्हा एकदा आपण करणार आहोत. रिलॅक्स, 2 झाले, अजून 3 बाकी आहेत. स्टार्ट करूया. श्वास घेत हात वरती, लेफ्ट टू राईट, शीर्षांगुष्ठासन, अंजनी आसन. त्यानंतर या पद्धतीने समोर दुसऱ्या साईडला अंजनी आसन, शीर्षासन. त्यानंतर सेम हात वरती, सरळ उठायचं आहे, खाली, हात वरती अँड लेफ्ट राईट. रिलॅक्स. अजून दोन बाकी आहेत. स्टार्ट करूया. श्वास घेत हात वरती, चंद्र नमस्कार करतोय आपण. अंजनी आसन. सेम राईट साईडला अंजनी आसन, शीर्षासन, हात वरती, सरळ उठायचं आहे. तीन झाले, अजून दोन बाकी आहेत. श्वास घेत हात वरती, लेफ्ट राईट, उजव्या साईडला खाली, हात साईडला, डावा खाली, उजवा हात वरती, शीर्षासन, अंजनी आसन, समोरच्या दिशेने हात. त्यानंतर सेम राईट साईड, अंजनी आसन, शीर्षासन. गुडघे कुठे वाकवायचे नाही, लक्षात ठेवा. हात वरती, समोर, लास्ट वन, लास्ट वन. श्वास घेत हात वरती, चंद्र नमस्कार, लेफ्ट राईट, उजवा पाय साईडला, दीपस्तंभ. त्यानंतर दोन्ही हात साईडला त्रिकोणासनमध्ये. त्यानंतर शीर्षासन, अंजनी आसन, अंजनी आसन, शशांकआसन. रिलॅक्स रिलॅक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सूर्यनमस्कार आणि चंद्रनमस्कार याची आपण आसनं पाहिलेली आहेत. तर कसा वेळ व्हिडिओ नक्कीच कळवायचा आहे. आपण शनिवारी पुन्हा, सॉरी, सोमवारी पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि आजचा योगा सेशन नक्कीच पहा, 1 तासाचा सुद्धा आहे. आणि ज्यांनी सूर्यदर्शन आणि चंद्रदर्शन नव्हतं बघितलेलं होतं, चंद्र नमस्कार, तर त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ टाकलेला आहे लाईव्ह एक 10 ते 15 मिनिटाचा. तर नक्कीच करायचं आपल्याला. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.